काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली आहे. आता या भेटीचे वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. माध्यमांमधून तरी ही राजकीय भेट आहे आणि उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्यासाठी येण्यासाठी राज ठाकरेंना एक निमंत्रण दिलंय. अवघ्या पाच पावलांवर आपला दसरा मेळावा आहे, तुम्ही या, अशी उद्धव ठाकरेंची भावना असल्याचं म्हटलं जात आहे. कुणी म्हणतंय उद्धव ठाकरेंनी युतीबाबत देखील शब्द टाकलाय, जागा वाटपाच्या चर्चा केल्यात. म्हणजे दोन बंधूंच्या तीन तासात झालेल्या बैठकीत काय काय होऊ शकतं याचे वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत. मात्र संजय राऊत यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितलं की राज ठाकरेंच्या आई आहेत कुंदा मावशी, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या त्या मावशी, त्यांचा आग्रह होता उद्धव ठाकरेंनी परत शिवतीर्थावर यावं. मागच्या वेळी जेव्हा गणपतीला घरी गेलेले, गर्दीत त्यांना नीट बोलता आलं नव्हतं उद्धव ठाकरे यांच्याशी, म्हणून त्यांनी परत भेटायला या असा त्यांचा आग्रह होता मावशींचा, आणि तोच आग्रह पूर्ण करण्यासाठी उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेले आणि त्यांच्या कुंदा मावशींना जाऊन भेटले. आता राज आणि उद्धव भेटीतले काय राजकीय परिणाम होऊ शकतात यावर माझे सहकारी सुहास घटवाई यांनी विश्लेषणात्मक व्हिडिओ केलेला आहे, जे हजारो लोक पाहतायत आणि लाईक करतायत. तर ते व्हिडिओ तुम्ही देखील नक्की पहा. या व्हिडिओच्या शेवटी तो तुम्हाला सजेस्ट होईलच. मात्र या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ शिंदे हे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनंतर कसे कमालीचे ऍक्टिव्ह झालेले आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. एकनाथ शिंदे यांनी ठाकरे दोन्ही ठाकरे बंधूंना पछाडण्यासाठी एक तयारी केलेली आहे. त्यासाठी त्यांनी संघटनात्मक जे बदल केलेले आहेत, हे बदल नक्की कोणते आहेत, दोन ठाकरे बंधूंच्या भेटींनी आणि महानगरपालिका गमावण्याच्या भीतीने हे बदल करण्यात येत आहेत का, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी एकनाथ शिंदे यांनी नक्की काय काय संघटनात्मक बदल केले आहेत ते सांगतो. मागच्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत संघटनात्मक बदल झाले होते. राज ठाकरेंनी पक्षांतर्गत भाकरी फिरवली होती. मनसेमध्ये नवीन पदे आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली होती. फक्त विभाग अध्यक्ष असलेल्या मनसेत मनसे शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष या नव्या पदांची निर्मिती करण्यात आली होती. मार्च महिन्यात ही बदल जी होती ती करण्यात आली. आता एकनाथ शिंदे यांनी देखील याच संघटनात्मक बदलांच्या धर्तीवर आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या शिवसेनेत बदल के-, केले असल्याचं बोललं जात आहे.
संघटना अधिक मजबूत करण्यासाठी विधानसभा निहाय विभाग प्रमुखांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता शिवसेनेत अधिकाधिक शिवसैनिकांची वर्णी ही विभाग प्रमुखपदी लावण्यास सुरुवात झालेली आहे. शिंदे यांच्या शिवसेनेत ही वर्णी आता सुरू झालेली आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने अशा प्रकारे ही जी संघटनात्मक पदे निर्माण करण्यात येत आहेत ही पहिलीच वेळ असल्याचं देखील म्हटलं जातं. शिवसेनेची दोन शकले होण्यापूर्वी लोकसभा निहाय एक विभाग प्रमुख पद असायचं, त्यात देखील बदल करून नंतर लोकसभा निहाय दोन विभाग प्रमुखांची नियुक्ती करण्याचा निर्णय नंतर घेण्यात आलेला. परंतु आता त्यातही बदल करून मनसेप्रमाणेच विधानसभा क्षेत्रनिहाय विभाग प्रमुख नेमण्याची परंपरा आता सुरू करण्यात आली आहे. विधानसभा क्षेत्रनिहाय विभाग प्रमुख असल्याने काय होतं तर पदाधिकाऱ्यांना अधिकाधिक विधानसभेतील शाखांना तथा कार्यालयांमध्ये जाऊन भेटीगाठी करता येतात. प्रत्येक शाखा प्रमुख ते युवा सेनेचे पदाधिकारी यांच्याशी देखील संवाद साधता येतो आणि या माध्यमातून पक्ष अधिक संघटनात्मक मजबूत होतो, असं सर्वसाधारण यामागे नियोजन आहे, या बदलामागचं नियोजन आहे. आता शिवसेनेने मनसे स्टाईल संघटनात्मक बदल केल्यानंतर याचा फायदा पक्षाला होतो का नाही हे आता येत्या महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. याशिवाय एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची एकवीस जणांची मुख्य कार्यकारी समिती जाहीर करून निवडणूक मोर्चे बांधणीला देखील वेग दिला आहे. या समितीत शिवसेनेचे प्रमुख नेते, खासदार, माजी खासदार, आमदार, माजी आमदार यांना संधी देण्यात आली आहे या कार्यकारी समितीमध्ये. आता या सर्व घडामोडींचा राजकीय विश्लेषक काय निष्कर्ष काढतायत हे देखील आपण जाणून घेऊया. शिंदे गटाकडून शिवसेनेच्या फुटीनंतर लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलं होतं. शिवसेनेचे महत्त्वाचे नेते म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे महत्त्वाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते फोडून ठाकरे गटाला दिवसेंदिवस धक्के दिले जात होते एकनाथ शिंदे यांच्याकडून. मात्र जून दोन हजार पंचवीसला जून दोन हजार पंचवीसला शिवसेना ठाकरे गटातून गेलेल्या विभाग संघटक सुजाता शिंगाडे यांनी पुन्हा ठाकरे गटाकडे वापसी केली जूनमध्ये आणि शिंदेच्या शिवसेनेत अंधाधुंद कारभार चालतो अशी टीका त्यांनी केलेली. ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी पैसे देऊन काही लोकांना खरेदी केलं, शिंदेचे तिथे लक्ष नसतं, मधले जे एजंट आहेत ते फसवतात, मलाही फसवलं असं सगळं म्हणत त्या पक्षातील संघटनांचे वाभाडे शिंगाडे यांनी काढले होते. आता असे काही आरोप होऊ नये यासाठीच हे बदल केल्याचं देखील म्हटलं जात आहे. पुढे याशिवाय राज ठाकरे यांनी Thane काबीज करण्याच्या दिशेने देखील पावलं उचललेली आहेत. राजकीय विश्लेषक म्हणतात उद्धव ठाकरेंनी मनसेला Thane काबीज करण्यासाठी प्रोत्साहित केलं आहे. म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबई आणि राज ठाकरे यांच्या मनसेला Thane असे महानगरपालिकेचे वाटप झाल्याचं विश्लेषक म्हणतायत. आणि म्हणूनच मनसेने शिंदेच्या गडात म्हणजे मीरा रोड Thane मध्ये बैठका घेतल्यात, राज ठाकरेंनी तिकडे जाऊन दौरे केलेत, सोबत मीरा रोडचा मराठीच्या मुद्द्यावरती झालेला मोर्चा या सगळ्याची पहिली पायरी होती असं देखील विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि आता दोन बंधू एकत्र आल्याने शिंदे यांनी दोघांना पछाडण्यासाठी आपली कंबर आत्तापासूनच कसली आहे. आता मनसे आणि शिंदे सेनेची युती व्हावी असंही अजून शिंदेचे महत्वाचे नेते जे उदय सामंत आहेत त्यांना असं वाटतंय. काल जेव्हा बैठक उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची झाली आहे, चौथ्यांदा ते भेटले होते, यावर सामंत म्हणाले की मी तर राज ठाकरे यांना पाच वेळा भेटलोय, पण फक्त दाल खिचडी पर्यंतचीच भेट आमची झाली होती. म्हणजे आता सामंतांना अजूनही शिंदे सेना आणि मनसे यांच्या युतीची आशा आहे आणि म्हणून ही राज उद्धव भेट देखील साधीच असेल असं त्यांचा सांगण्याचा प्रयत्न होता का, हा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. मात्र तुम्हाला काय वाटतं, राज उद्धव यांच्या भेटीमुळे शिंदे सेना धास्तावली आहे का, त्यामुळेच हे बदल देखील सुरू झालेत का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.